हाच तो जगातला आठवं आश्चर्य असलेला साकव आहे. हा साकव आहे हा जुन आपटाळे घाटघर रोडच्या खेटूनच खाली इथं असा हा साकव आहे. आता हा जर आपण साकव पाहिला तर या साकवला जायला वाटच नाही आहे. चुकीच्या ठिकाणी हा साकव बांधलेला आहे. इकडं हे दिसतंय, हे त्या डोंगराच्या पलीकडं हे शिरोली गाव आहे, पूर शिरोली. आणि इकडं जर आपण पाहिलं तर इकडं कुकडेश्वर आहे. आता इथं असा प्रकार झालेला आहे की इंजिनियरनी व्यवस्थित या ठिकाणी कोणतंही म्हणजे जागा पाहिली नाही का इथं साकव होऊ शकतो की नाही. साकव जरी झाला तरी इथं रस्ता होईल का नाही हे पण पाहिलं नाही. असंच उगाच निधी खर्च करायचा आहे, काहीतरी कुठं पैसे खायला कसे मिळतील त्यासाठी हा साकव त्यांनी इथं बांधलेला आहे. परंतु आता प्रॉब्लेम असा आहे का साकववर जायचं कसं हाच मोठा शोध आहे, कारण की तीव्र असं चढ आहे या ठिकाणी, कोणती म्हणजे साधी मोटरसायकलसुद्धा जाणार नाही अशा पद्धतीचं आता इथं यांनी नियोजन करून ठेवलेलं आहे. मग हे कोणासाठी, आता आपण खाली जाऊन बघूया. हे बघा, तर कुठून जायचं असा जर चढ असेल तर हा साकव इथं बनवला कशासाठी? बरं ठीक आहे, नाही गाड्या जाऊ दे, पण माणसांना जाता येईल असं तर बनवा ना. ही तिथं खडी तशीच पडलेली आहे. हा इकडं ओढा वाहतोय. आता हे मुद्दाम मी तुम्हाला खाली दाखवायला, म्हणजे लोक म्हणतील का काय काहीतरी खोटं बोलतात वगैरे, पण ही अशी वस्तुस्थिती आहे साकवची. हे सगळं कुकडी खोऱ्यामध्ये जे पाणी पडतंय, पाऊस पडतो सगळं इकडं वाहून येतं. आणि बघा आता हा साकव, आता मी मगाशी मेसेज टाकला होता ग्रुपवर का दोरीनी लटकून जावं लागतं, तर त्याचं कारण हे असे आहे, म्हणजे जायचं कसं पलीकडं. मग हे कोणासाठी बांधलंय? हं? फक्त जनतेचा आम्ही लय काही वरी असं राजकारणी आव्हानतात आणि प्रत्यक्षात अशी बोगस दर्जाची सुमार दर्जाची कामं करतात, हे आपण या ठिकाणी पाहू शकतोय. अक्षरशः लाखो रुपयांचा इथं चुराडा झालेला आहे. काय ठेकेदारला घेणं देणं नाही, इंजिनियरला घेणं देणं नाही, आमदार खासदारांना काही बी काय पडलेलं नाही याच्यामध्ये. हं?
हे बघा, हा तो साकव. तर सांगा मला एक दोरी आणून द्या, म्हणजे दोरीने मी पलीकडं जाईल. तर मला तर इथं काही जाता येत नाही. इथं सगळं ते पाणी जाऊन सगळा चर पडल्यापासून, आणि हे आजचं नाही आहे, हे अनेक वर्षापासून अशीच अवस्था आहे. म्हणजे सरकार कसं अ, चुकीच्या लोकांच्या ह्याच्यावर चालतं का ब निधी टाकतंय पण त्या निधीचा वापर होतोय का हे सुद्धा पाहत नाही. काम तसं ठीक आहे, काय वाईट काम नाही आहे, पण काम जरी वाईट अ, अ, नसलं पण याचा उपयोग काय? आता याचा प्रश्नाचं उत्तर हे तालुक्याचे आमदार जे स्वतः इंजिनियर आहेत बी ई, त्यांनी दिलं तर बरं होईल. धन्यवाद.